बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, भरत शेठ गोगावले, महेंद्र दळवी यांच्या कामाचं मला थोडासा म्हणजे चांगलं काम करतात ते इथे पण रोहा रोहा नगरपालिकेमध्ये, तर ते बघून आम्हाला बरं वाटलं, म्हणून आम्हाला असं वाटलं चला आपण पण डिसिजन घ्यावं, म्हणून आम्ही शिवसेने प शिवसेनेत प्रवेश केला. त्यांनी मी प्रवेश केला, पण आता मी रोहेकरांसाठी चांगलं काम करेन, त्यांच्या प्रेरणेतून त्यांच्या आशीर्वादाने मी व्यवस्थित काम करेन, लोकांचं चांगलं मी हे करू शकते. आणि मला अनुभव आहे.
मला अनुभव आहे नगर नगर
मी आज दुसरी ही दोन टर्म मी रोहा नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. माझे उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, त्या सगळ्या हे जाऊन माझा लोकांचा परिचय चांगला आहे. लोक मला प्रत्यक्ष घरोघरी जाऊन सगळ्या गोष्टी मला म्हणजे व्यवस्थित सांगतात, व्यवस्थित बोलतात, सगळं काही अशा काही गोष्टी आहेत. त्यामुळं आता आम्ही भरपूर मी हे केलेलं आहे, त्याच्यामुळे लोकांनासुद्धा माझं आणि रोहेकरांसाठी मी संधीचं सोनं करीन असं मी तुम्हाला गवाही देते आणि मी कामाला सुरुवात करते.
आणि संधीचं सोनं करेन.
बस तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद मला पाहिजे, रोहेकरांचा मला आशीर्वाद पाहिजे आणि आपण थोडंसं काहीतरी रोहा बदलूया असं मला वाटतंय. बघा तुम्ही विचार करा, रोहेकर रोहेकरांनी विचार करावा आणि ह्या मला दिलेल्या मंत्री महोदयांनी ह्यांनी सगळ्यांनी दिलेल्या मला या संधीचं सोनं करून दाखवते मी. धन्यवाद.